नमस्कार शेतकरी बांधवांनो, Progressive Farmingमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे आपला, तर हा सोयाबीनच्या वाणाबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, यावर्षी 2025चा जो खरीप हंगाम आहे याच्यामध्ये आपण कुठल्या वाणाची निवड करावी ज्याच्यामुळे की आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो किंवा विक्रमी उत्पादन घेऊ शकतो. कारण मित्रांनो, मागच्या वर्षी जे आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी ज्या वाणाची पेरणी किंवा लागवड केली होती तर त्याच्यामध्ये बऱ्याच रोगांचा किंवा किडींचा प्रादुर्भाव झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याचं जे उत्पादन आहे खूप कमी आलं होतं. त्याच्यामध्ये जे मुख्यतः जे किडी आहेत किंवा रोग आहेत त्याच्यामध्ये खोडकीड आहे, चक्रीभुंगा आहे, त्यासोबत येलो मोजॅक व्हायरस आहे किंवा असे सोयाबीनचा जो मोजॅक व्हायरस आहे, तर अशा रोगांमुळे आणि किडींमुळे शेतकरी बांधवांना उत्पादनामध्ये खूप घट आली होती. तर त्याच्यासाठीच मित्रांनो आपण आजचा हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये टॉप 5 वाण सांगणार आहे ज्याच्यामुळे आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो किंवा विक्रमी उत्पादन आपण याच्यापासून मिळवू शकतो. तर त्याच्यासाठी मित्रांनो पाचव्या क्रमांकापासून आपण पहिल्या क्रमांकाचं जे वाण आहे तसा हा टप्प्याटप्प्याने आपण या वाणांची माहिती घेणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमधील माहिती आपल्याला जर उपयुक्त वाटली तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आपण आत्तापर्यंत तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वप्रथम आपलं पाचव्या क्रमांकाचं जे वाण आहे ते आपल्या ह्या व्हिडिओमधलं, तर त्याच्यामध्ये आपण MACUS 1460 जे की हे जे वाण आहे तर आगरकर रिसर्च इन्स्टिट्यूट पुणे या इन्स्टिट्यूटने विकसित केलेलं वाण आहे. 2021 साली हे वाण या इन्स्टिट्यूटने विकसित केलं होतं. आपण या वाणाची जर वैशिष्ट्य बघितले तर हे वाण खूप अर्ली वाण आहे, लवकर परिपक्व होणारं वाण आहे. सरासरी एक 89 ते 90 दिवसामध्ये मित्रांनो पेरणी केल्यापासून किंवा लागवड केल्यापासून हे वाण परिपक्व होते आणि 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान या वाणाला फुलं लागण्यास सुरुवात होते. याची जे फुलाचा रंग आहे तो पांढऱ्या रंगाची फुलं लागतात या वाणाला. आणि इन्स्टिट्यूटच्या म्हणण्यानुसार एक हेक्टरी उत्पादन बघितलं आपण या वाणाचं तर 25 ते 39 क्विंटलपर्यंत हे वाण उत्पादन देतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या वाणाची पूर्ण वैशिष्ट्ये आहेत. आपण या वाणाचं निवड करून आपण चांगलं उत्पादन आपल्या शेतीमध्ये घेऊ शकतो. आणि याच्यानंतर आपण चौथ्या क्रमांकाचं वाण बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हायरिच कंपनीचे जे रुची MDS रुची 1001 या वाणाची निवड केलेली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो या वाणाचे आपण वैशिष्ट्य बघितले तर सर्वप्रथम हे वाण 2018 साली या कंपनीने प्रक्षेपित केलं होतं मार्केटमध्ये. आणि हे जे वाण आहे प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा चांगलं उत्पादन देण्यासाठी या कंपनीने हे वाण निर्माण केलेलं आहे. सरासरी आपण जर बघितलं तर एक एकरमध्ये 15 क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. आणि मित्रांनो, या वाणावरती आपण जर हे खोडकीड आहे, चक्रीभुंगा आहे किंवा येलो मोजॅक व्हायरस आहे, त्यासोबतच सोयाबीन मोजॅक व्हायरस आहे, तर अशा किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव या वाणावरती खूप कमी प्रमाणात होतो किंवा जास्त म्हणजे या वाणाला रेजिस्टन्स असल्यामुळे या रोगांविषयी आणि किडींविषयी तर त्याच्यामुळे मित्रांनो या वाणावरती या किडींचा आणि रोगांचा जास्त प्रादुर्भाव आपल्याला दिसत नाही. त्यासोबतच मित्रांनो या वाणाचा कालावधी जर बघितला आपण मॅच्युरिटीचा तर सरासरी एक 90 दिवसामध्ये हे वाण परिपक्व होते. आणि त्यासोबतच मित्रांनो, पेरणी करण्यासाठी आपल्याला जर आपण सरासरी बघितलं तर आपण इतर जे वाहन आहेत तर सरासरी विद्यापीठाचे असतील किंवा इतर कंपनीचे असतील, सरासरी आपल्याला 25 ते 30 किलो बियाणं इथं पेरणीसाठी लागतं. पण मित्रांनो, हे जे 1000 MDS रुची 1001 वाण जे आहे तर कंपनीने याचं बियाणाचा जो दर आहे एक एकरसाठी हा खूप कमी ठेवलेला आहे. म्हणजे 20 ते 23 किलो बियाणं आपण इथं पेरणीसाठी आपल्याला इथं लागणार आहे MDS 1001चं. मित्रांनो, तर ह्या कमी बियाण्याचा दर जरी असला एक एकरसाठी तरी सुद्धा चांगलं उत्पन्न देण्याची क्षमता या वाहनामध्ये आहे. तर याच्यानंतर मित्रांनो, आपण तिसऱ्या क्रमांकाचं वाहन बघणार आहोत आपल्या या व्हिडिओमधलं. त्याच्यामध्ये आपल्याला MAUS 725 या वाहनाची निवड करायची आहे. या वाहनाची वैशिष्ट्ये जर बघितले आपण मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला हे जे वाहन आहे तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाने विकसित केलेलं आहे. याचे जे पैदासकार आहेत तर डॉक्टर शिवाजीराव मेत्रे सर यांनी हे वाहन विकसित केलेलं आहे 2023 साली. मित्रांनो, ह्या वाहनाचे परिपक्वता जो कालावधी आहे त्याच्यामध्ये हे अर्ली वाहन आहे. 90 ते 95 दिवसामध्ये पेरणीपासून हे किंवा लागवडीपासून 90 ते 95 दिवसामध्ये हे परिपक्व होतं. त्यासोबतच मित्रांनो, या वाहनाला 3 ते 4 दाण्याचे शेंगाचे प्रमाण आहे ते हे जास्त आहे. म्हणजे 30 ते 40 टक्क्यापर्यंत या वाहनाला 4 दाण्याच्या शेंगा आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्याच्यामुळे मित्रांनो, जास्त उत्पादन देण्याची क्षमता या वाहनामध्ये आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण इतर वाहनाचा जर विचार केला तर याच्यामध्ये बरेच विद्यापीठाचे वाहन आहे ते येलो मोझॅक व्हायरसला किंवा त्यासोबतच खोडकिडीला, चक्री भुंग्याला बळी पडत आहेत. पण मित्रांनो, या वाहनाविषयी जर आपण बघितले, परभणी विद्यापीठाचे जे वाहन आहेत, इथून मागचे आपण जुने वाहनं जरी घेतले तर हे या रोगांना किंवा किडींना जास्त प्रमाणात बळी पडत नाहीत. त्याच्यामध्ये खोडकीड आहे, चक्रीभुंगा आहे, या किडींना किंवा पांढरी माशी आहे, या किडींना मध्यम ते उच्च प्रतिकारक्षम वाण आहे या किडींसाठी. आणि त्यासोबतच येलो मोजॅक व्हायरस आहे आणि सोयाबीन मोजॅक व्हायरस आहे आणि जे बॅक्टेरियल करपा असतं किंवा बॅक्टेरियल स्पॉट येतात शेंगावरती, तर या बॅक्टेरियल विषाणूजन्य रोगांसाठी सुद्धा हे मध्यम ते उच्च प्रतिकारक्षम वाण आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्ये आहेत आणि या वाणाची आपण निवड करून आपण चांगले उत्पादन मिळवू शकतो. सरासरी आपण हेक्टरी या वाणाचं उत्पादन जर बघितलं तर 25 ते 35 क्विंटलपर्यंत उत्पादन या वाणाचं मिळतं हेक्टरी, हे विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार. तर अशा पद्धतीने हे मित्रांनो या वाणाची वैशिष्ट्ये आहेत. या वाणाची निवड करून आपण चांगलं किंवा विक्रमी उत्पादन या वाणापासून आपण मिळवू शकतो. आणि मित्रांनो, आता याच्यानंतर आपलं आजच्या व्हिडिओमधलं दुसऱ्या क्रमांकाचं वाण जे आहे त्याच्यामध्ये आपण आता MAUS 731 या वाणाची निवड केलेली आहे. मित्रांनो, MAUS 731 हे वाण आहे तर हे मराठवाडा कृषी विद्यापीठ, आपलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाने हे पण वाण विकसित केलेले आहे. आपण या अगोदर जे वाण बघितलं होतं MAUS 725, याच्यानंतर हे सुद्धा वाण ह्या विद्यापीठाने विकसित केलं होतं आणि 2023 साली हे प्रदर्शित झालेलं आहे. मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्ये जर बघितले आपण, हे वाण 95 ते 100 दिवसामध्ये परिपक्व होतं. म्हणजे 725 हे अर्ली वाण आहे. त्यासोबत हे जे वाण आहे ते एक मध्यम कालावधीचं वाण आहे. म्हणजे 95 ते 100 दिवसामध्ये आपण पेरणी केल्यापासून याचं उत्पादन आपल्याला मिळतं. याच्यानंतर हे जे वाण आहे मित्रांनो, सरासरी या वाणाला 3 दाण्याच्या शेंगा जास्त प्रमाणात लागतात आणि याची उंची ही बऱ्यापैकी होते, त्याच्यामुळं फुटवे चांगले आहेत. त्यासोबतच या वाणाला मित्रांनो गुच्छाने शेंगा लागतात, त्याच्यामुळं याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. तर खोडकीड आहे, चक्रीभुंगा आहे, त्यासोबत पांढरी माशी आहे, अशा किडींना हे मध्यम ते उच्च प्रतिकारक्षम वाण आहे. त्यासोबतच येलो मोजेक व्हायरस, त्यासोबत सोयाबीन मोजेक व्हायरस आणि बॅक्टेरियल जे रोग आहेत, जे विषाणूजन्य रोग आहेत, या रोगांना हे मध्यम ते उच्च प्रतिकारक्षम वाण आहे. मित्रांनो, सरासरी हे वाण जे आहे तर हेक्टरी उत्पादन जर बघितलं आपण 25 ते 39 क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला हेक्टरी मिळतं या वाणापासून. अशा पद्धतीने मित्रांनो या वाणाची पूर्ण वैशिष्ट्ये बघितलेले आहेत. आपण या वाणाची निवड करून आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकतो. याच्यानंतर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमधील आपल्याला पहिल्या क्रमांकाचं वाणाचं विषय माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो आपल्याला पहिल्या क्रमांकावरती जे वाणाची निवड करायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला KDS 992, त्याच्यामध्ये फुले दुर्वा असं या नावाने या वाणाला ओळखलं जातं. हे जे वाण आहे तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठाची शाखा आहे ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटर कसबे डिग्रज, तर या इन्स्टिट्यूटने हे विकसित केलेलं आहे 2022 साली. मित्रांनो, हे जे वाण आहे तर हे सरासरी 100 ते 105 दिवसामध्ये हे परिपक्व होतं, म्हणजे थोडं मध्यम कालावधीचं हे वाण आहे. त्यासोबत याचं जे याला जे शेंगा लागतात तर 3 दाण्याच्या शेंगाचं प्रमाण जास्त आहे आणि दाण्याचा जो आकार आहे मोठा असल्यामुळे आपल्याला याच्यापासून जास्त उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. मित्रांनो, तसंच जर आपण या वाणाची पेरणी केली तर 1 एकरमध्ये आपल्याला 10 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. आणि आपण जर लागवड केली, आपण बेड पद्धतीने किंवा सरीवरंबा पद्धतीने आपण या वाणाची लागवड जर केली तर आपल्याला 15 क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. तर मित्रांनो, या वाणाचं जे आपण प्रतिकार क्षमता बघितली तर हे तांबेरा रोगासाठी रोग प्रतिकारक्षम वाण आहे. त्यासोबतच जीवाणूजन्य जे रोग येतात, पानावरती विषाणूजन्य टिपके असतील किंवा जीवाणूजन्य रोग आहेत, या रोगांसाठी सुद्धा हे रोगप्रतिकारक्षम वाण आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये 5 वाणाविषयी माहिती घेतलेली आहे. आपण या 5 वाणांपैकी कुठल्याही वाणाची निवड करून आपण विक्रमी उत्पादन आपल्या शेतामध्ये घेऊ शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला जर उपयुक्त वाटली तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.